नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनल वर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद काय सांगू बाई गुरु न पाठवला निरोप काय सांगू बाई गुरु न पाठवला निरोप गुरु मंत्राची करून दिली मला ओळख गुरुमंत्राची करून दिली मला ओळख काय सांगू बाई गुरु न पाठवला निरोप गुरुमंत्राची करून दिली मला ओळख मंत्र दिला एकच नाम मोलाच मंत्र दिला एकच नाम काय सांगू बाई गुरु न पाठवला निरोप गुरु मंत्राची करून दिली मला ओळख मंत्र दिला दोन तीन गुरु नाम घेते आवडीन मंत्र दिला दोन तीन गुरु नाम घेते आवडीन काय सांगू बाई गुरु न पाठवला निरोप गुरुमंत्राची करून दिली मला ओळख मंत्र दिला पाच चारा गुरु महिमा अपरंपार मंत्र दिला पाच चारा गुरु महिमा अपरंपार काय सांगू बाई गुरु न पाठवला निरोप गुरुमंत्राची करून दिली मला ओळख गुरुमंत्राची करून दिली मला ओळख दत्त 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 गुरु भवसागर राजा साल तरुण दत्त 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 तरुण काय सांगू बाई, संगु बाई गुरु न पाठवला निरोप काय सांगू बाई गुरु न पाठवला निरोप गुरुमंत्राची करून दिली मला ओळख गुरुमंत्राची करून दिली मला ओळख